नमस्कार, मी व्यंकट पनाळे. जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस एक भव्य अशी रॅली मल्लीनाथ महाराज यांच्या उपस्थितीमध्ये काढण्यात आली. आपण ही रॅली पाहत आहोत. वाहनांची रॅली नवी दिल्ली येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये हवा मल्लीनाथ महाराज यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आपले विचार व्यक्त केले. Lokadhikar News, Navi Dilli.